नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, आज आपण काय करणार आहे, सोलापूर पद्धतीचा आपण उपमा तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे मीठ, फोडणीसाठी तेल, भाजलेले थोडे शेंगदाणे घेतलेले, परत ही उडदाची डाळ एक 5-6 चमचे मी उडदाची डाळ घेतलेली आहे, 5-6 मिरच्या बारीक अशा खुडून घेतलेल्या आहेत, नकलून घेतले, जिरे, मोहरी, कोथिंबीर, 2 मोठे टोमॅटो, 2 मोठे कांदे, परत कढीपत्ता आणि ह्या वाटीनं मी काय केलेले 1.5 वाटी हा रवा घेतलेला आहे. शक्यतो रवा मोठा घ्यायचा उपमासाठी, त्याच्याने उपमा खूप छान होतो. आता आपण काय करणार आहोत मैत्रिणींनो, इथं मी गॅसवर कढई ठेवलेली गरम करायला, याच्यामध्ये हा रवा घालणार आहे. आणि आता हा रवा आपण खमंग लाल होईपर्यंत आपण असा छानसा भाजून घेणार आहे. मग शेवटी भाजत आल्यानंतर आपण त्याच्यात तेल टाकून छान असा आणखीन एकदा परत भाजणार आहे. आता हा मी लाल होईपर्यंत रवा भाजून घेते. मैत्रिणी, मी काय केलं त्याला एक 5 मिनटं मी मंदाच्यावर नाही मध्यम आचेवर मी काय केलेलं आहे, हा रवा भाजून घेतलेला आहे. बघा याला थोडासा आपला लालसरपणा खमंग वास भाजलेला यायला लागलेला आहे. छान आता भाजत आलेला आहे रवा. एक 5 ते 7 मिनटं आपण असं काय केलेलं आहे, हा रवा एकसारखा हलवत आलेला आहे. आता आपण काय करणार आहेत, या रव्यामध्ये एक 5 ते 6 चमचे तेल टाकून छान आता आणखीन एकदा एक 2 ते 3 मिनटं आपण छान रवा हा भाजून घेणार आहे. बघा छान आता मस्त कलर त्याचा ब्राऊन ब्राऊन असा थोडासा लालसर रव्याला हा कलर आलेला आहे. आता मी काय करते, 2 ते 3 मिनटं हा एक रवा आणखीन एकदा हा तेलामध्ये छान असा भाजून घेते. आता छान असा आपला हा काय रवा छान भाजून झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत, हा कढईतला हा जो रवा आहे तो आपण एका दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. आता आपण काय करणार आहे, हे जी भाजून घेतलेली आपण कढई होती ना, याच कढईमध्ये आपण हे एक 5-6 चमचे तेल थोडंसं घालणार आहे. आता आपले काय झालेलं आहे, हे तेल तापलेले आहे. आता आपण ह्या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, आता अर्धा चमचा जिरे घालणार आहे. आता आपण काय करणार आहे, हे जे आपण 2-3 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे ते आपण त्या तेलामध्ये घालून छान लाल होईपर्यंत असे छान तेलामध्ये तळून घेणार आहे. उडदाची डाळ ही अशी कच्ची राहायला नको, जरा थोडा लालसरपणा त्या डाळीला आला पाहिजे. या उडदाच्या डाळीनं काय होतंय, आपला जो उपमा आहे तो खूप छान टेस्टी पण लागणार आहे आणि त्याला वेगळाच असा वास, छान स्वाद असा येणार आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये ह्या मिरच्या तळायला घेणार आहे. त्याचबरोबर आपण जे शेंगदाणे घेतलेले ते पण याच्यात टाकून थोडंसं छान तेलात असं तळून घेऊया. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये कढीपत्ता टाकून 1-2 मिनटं हलवून घेऊया. त्याचबरोबर आता हे आपण जे 2 मोठे चमचे घेतलेले कांद्याचे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहेत. तर छान असं थोडासा जास्त पण लाल नाही आणि कच्चाही कांदा राहिला नाही पाहिजे, असा मध्यम आपण काय करणार आहे, हा तेलामध्ये भाजून घेणार आहे. आता आपला हा जवळपास कांदा पण छान तेलामध्ये भाजून झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, हे जे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत आपण ते आपण याच्यामध्ये घालणार आहे. आणि अर्धी कोथिंबीर मी आत्ता टाकणार आहे आणि अर्धी नंतर टाकणार आहे. आता विशेष म्हणजे आपण या उपम्याला हळद घालणार नाही. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहे, 1 चमचा मीठ. जर तुम्हाला आवडत असेल तर एक चिमूटभर थोडीशी साखर टाकू शकता. आता याच्यात काय करणार आहेत आपण, एक तांब्याभर जवळपास पाणी कढईमध्ये टाकणार आहे. आता याला उकळी आल्यानंतर आपण या उकळीमध्ये आपला भाजलेला जो रवा आहे तो याच्यामध्ये टाकणार आहे.
आता काय करणार आहेत, आपल्या ह्या फोडणीला छान अशी छान पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण हा जो भाजून घेतलेला रवा आहे तो काय करणार आहे, या पूर्ण या फोडणीमध्ये घालणार आहे. आता पूर्ण रव्यातलं पाणी आटेपर्यंत आणि आपला रवा जोपर्यंत शिजून असा छान मस्त फुलत नाही रवा तोपर्यंत आपण काय करणार आहेत, याला एकसारखं हलवून घेणार आहेत आणि नंतर झाकण टाकून एक छान अशी वाफ काढून घेणार आहेत. आता आपल्या काय झालेलं आहे, ह्या उपम्यामधलं जवळपास पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि हा रवा पूर्ण शिजलेला आहे, फुललेला आहे. आता आपण काय करणार आहे, त्याच्यावर एक 2 मिनिटासाठी जो एक वाफ काढून घेणार आहे. आता आपल्या उपमाला छान अशी छान वाफ आलेली आहे. आता आपण थोडंसं छान त्याला हलवून घेऊयात. छान वास आहे बघा, कलरही खूप सुंदर सुरेख. आता आपण काय करणार आहे, ही जी राहिलेली कोथिंबीर आहे ते आपण टाकून एकदा थोडंसं हलवून घेणार आहे. आता हा आपला उपमा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला हा छान असा खमंग मस्त उपमा तयार झालेला आहे. याच्यावर मी काय केलेलं आहे, थोडेसे खोबरं आणि कोथिंबीरवरून टाकलेले आहे. करून बघा, आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला सबस्क्राईब करा.